नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट 2025 रोजी. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 20 क्विंटल जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 750 क्विंटल जास्तीत दर 6505 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 40 क्विंटल जास्तीत दर 6220 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 1820 क्विंटल जास्तीत दर 6575 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 6820 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.